अरुणच्या बायकोला घरी सोडलं होतं, बाळांना त्याला तिथं ठेवून त्याला तिला घरी घेऊन आले होते मी. तर अचानक आता ती सोमवारी त्याच्याकडे निघाली होती डबा वगैरे घेऊन, एकच रात्र इकडं राहिली ती. तर काय झालं मला नाही माहिती, पण आता त्याचा फोन आला की ताई पटकन जावा, तिच्या अंगावरून ब्लडिंग खूप होतंय आणि काहीच कळत नाहीये तिथं म्हणून. तर मी जवळच आले. रोहितचं डोकं खूप दुखतंय, रोहित काहीतरी काम करतोय आणि मी आता आले त्याच्या इथं. इथंच वळायचंय आपल्याला, बस बस इथंच वळायचं इथं. आता आम्ही चाललोय वाघोलीमध्ये पूनमची सोनोग्राफी करायला. सीताई म्हणून हॉस्पिटल आहे केसनांच्या तिथं, तर तिला दाखवलेलं आहे, पण डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की सोनोग्राफी केल्याशिवाय काहीच कळणार नाहीये, बाळाचे ठोके वाढलेले आहेत म्हणून. तर आता मी तिला घेऊन चालले सोनोग्राफीमध्ये. खरंच परमेश्वर किती एकेकाच्या म्हणजे पाठीमागे लागतो मला नाही माहिती, पण ह्या लय सत्व घेतोय त्या दोन.
लय सत्व घेतोय देव देव चांगलीच्याच माग लागतो देव हात धरून.
हा ना, गरीब आहेत बिचारे दोघं पण नवरा बायको. अरुण तिकडं आहे मुलांपाशी आणि हिचं इकडं असं होतंय, काय माहिती नाही बाबा की काय करावं, काहीच कळत नाही सकाळपासून मला तर. आणि हॉस्पिटल म्हटलं का माणसाला ते सगळं करावंच लागतं, तिथं थांबून जमतच नाही. आता घेऊन निघाले, आता काय जे डॉक्टर सांगतील ते करणार आहे, कारण माझ्या ओळखीचं अजून एक हॉस्पिटल आहे तिथं घेऊन जाणार आहे. डॉक्टर म्हणतात डिलिव्हरी पण होऊ शकते, कारण तिला सातवा महिना लागलेला आहे आणि जरा बाळाचे ठोके वाढलेले. तर बघू आता सोनोग्राफीमध्ये काय, आणि औषध गोळ्या जर देऊन तिला आराम करा म्हणलं तर तिथं आराम करायला म्हणजे घरीच राहा म्हणणार आहे, बाळांकडे नको जाऊ. तर बघू आता वाघोलीतच चाललोय, आलोय वाघोलीच्या जवळ. हेच आहे ते हॉस्पिटल. आता सोनोग्राफी वगैरे केलेली आहे, बाळ खूप चांगलं आहे म्हणून सांगितलं डॉक्टरांनी. आणि हे आहे ते हॉस्पिटल. आता सगळं झालेलं आहे तिचं. चल, रिक्षा दादांची आली, भेटायला आले होते खूप दिवसांनी, तर त्यांना घेऊन पळवले मी आणि आता घेऊन चाललो हिला, कारण खूप ब्लडिंग होत होतं. आता व्यवस्थित आहे. आता बघू अजून एका दवाखान्यामध्ये घेऊन जाणार आहे तिला. अं, काय होते ती मावशीला बसू द्या आधी. चला बसा बसा.
बसा की.
ही तिची मावशी आहे आणि हे दादा आमच्या मदतीला, <laughs> हा माझा भाऊ. आणि खरं सांगते डॉक्टर खूप चांगले तिकडचे, त्यांनी त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं. केलं का नाही? हा केलं का नाही?
हा केले की.
हा चला.
केले केले.
तर जाता जाता म्हटलं तिला नारळाचं पाणी पाजवावं जरा. डॉक्टरांनी ससूनमध्ये सांगितलं होतं की नारळ पाणी पाजवा म्हणून.
हम्म.
आता हसायला लागले, मस्त झाले जरा, तिच्या जीवात जीव आलाय.
मग ते काय
लेकरावाकडे पण. हा द्या.
बस ते.
कसं वाटतंय आता पूनम? छान वाटतंय. आता ती म्हणते तुम्ही माझी आई आहे, माझी सगळी डिलिव्हरी करायचं. म्हटलं मला मुलगी झाली ना, आता तू माझी मुलगीच आहे, तुझी डिलिव्हरी करते मी.
आणि मग काय मुलगीच असल्यावर हे आता.
हा पी पी पी, आपल्याला जायचंय.
तर आत्ता आलोय हॉस्पिटलपाशी. हे कोलवडीतलं हॉस्पिटल आहे, लक्ष्मी हॉस्पिटल. आणि इथं डिलिव्हऱ्याचं वगैरे म्हणजे हेच होतं, डिलिव्हऱ्या होतात इथं. खूप चांगल्या आहेत ते मॅडम, ओळखीचे आहेत माझ्या, म्हणून आज मी इथं घेऊन आले. रिपोर्ट आहेत पूनमच्या इकडं. पूनम इकडं बसलेली आहे, तिची मावशी आहे. म्हटलं आपण इथल्या मॅडमला दाखवूया, काय गोळ्या औषधं वगैरे करतायत बघूया, चेकअप वगैरे अजून इथं करूया मॅडमकडून, म्हणून आत्ता इथं आलोय. खूप छानपैकी मॅडमनी तपासणी केलेली आहे आणि ह्या हॉस्पिटलच्या हे आहेत मॅडम. तुम्ही थोडंसं तुमच्या हॉस्पिटलबद्दल आणि तुमच्याबद्दल मला सांगा.
नमस्ते, मी डॉक्टर अबोली कदम तळेकर. लक्ष्मी हॉस्पिटल माझं कोलवडीमध्ये आहे, थेऊर माजरे रोडला. मी गायनेकोलॉजिस्ट आहे. माझ्याकडे टेन बेडचं हॉस्पिटल आहे, डिलिव्हरीची सर्व सुविधा आहे. हे वृद्धाश्रम जवळ आहे, त्यामुळे मला सेवा करायला खूप आवडते आणि ते जवळ आहे त्यामुळे मला जास्त फार लांब जाऊन सेवा कर करायची गरज पडत नाही. कधीही असं वाटलं की आपल्याला मदत करायची आहे तर मी नक्की त्यांच्या आश्रमात जाऊन त्यांच्या आजींसोबत वेळ घालवते. कधी कधी वाढदिवस साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही तिथे जातो. तिथल्या आजींना सुद्धा खूप आनंद मिळतो आणि आम्हाला सुद्धा.
तर तुम्ही एवढ्या मोठ्या डॉक्टर आहात आणि खरंच म्हणजे तुमच्यातला एक तो सेवाभाव बघून खूप नेहमी आनंद वाटतो. आणि आज जे काही पूनमची परिस्थिती आहे तर तुम्ही थोडंसं मला सांगचाल का की म्हणजे काय कंडिशन आहे, काय करावं लागेल आपल्याला तिला?
त्यांची ही तिसरी प्रेग्नन्सी आहे आणि त्यांना आधीची त्यांचे दोन्ही मुलं जी आहेत ती मेंटली रिटार्डेड आहेत. आधीचं जे बेबी आहे ते फक्त आठ महिन्याचंच आहे. असं असताना त्यांना आता ट्वेंटी सेवन वीक्सची प्रेग्नन्सी आहे आणि त्यांची सोनोग्राफी केलेली आहे. त्यांना सकाळपासून ब्लिडिंग होते. ब्लिडिंग म्हणजे बरेचसे क्लॉट प्ला पास झालेत असं त्यांनी हिस्ट्री सांगितली आहे. तर आत्ता मी त्यांना चेक केलं तर बाळाचे ठोके चांगले आहेत, पण हे अँटीपार्टम हिमरेजसारखं, म्हणजे जी आपण म्हणतो की बाळाची वार सुटायला लागलेली आहे पोटात, त्यामुळे त्यांना हे अशा पद्धतीने ब्लिडिंग झालेलं आहे. तर आपण आत्ता बाळाचे ठोके चांगले आहेत, त्यामुळे आपण त्यांना बेडरेस्टसाठी ॲडमिट करून पुढे ट्रीटमेंट चालू करणार आहोत.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद. पहिल्यांदा तर तुम्ही पटकन तिला बघितलं आणि सगळं काही तुम्ही सांगितलं. तर आत्ता जे बाळ आहे ते तिचं व्यवस्थित आहे?
हो, अगदी सोनोग्राफीमध्ये सुद्धा बाळाचे ठोके चांगले दिलेले आहेत. बाळाचे सगळे अवयव जे आहेत ते पण चांगले दिलेले आहेत.
पण आपण आता येणाऱ्या बाळासाठी सगळेजण मिळून मदत करूया.
नक्की नक्की.
तुमच्या सगळ्यांच्या मदतीची गरज आहे आणि त्या बाळांचे आशीर्वाद नक्की सगळ्याला लागतील. आणि मी बाकीच्या लोकांनाही सांगणार आहे, जे काही मला मदतीला पुढे येतात त्यांनी नक्की पुढे या, कारण पूनमचं तिसरं बाळ येणारं खूप चांगलं आहे आणि चांगलंच व्हावं हेच सगळ्यांनी प्रार्थना करा. कारण ते तीन बाळं असं म्हणूच नका. काही लोकांचं आलं की बाबा कशाला आता हे तरी नका ठेवू नाही का, पण शेवटी आई वडील आहेत आणि रिझल्ट चांगला लागलेला आहे सोनोग्राफीमध्ये.
नाही. हो.
तर मॅडमची आता ट्रीटमेंट घेऊया आणि बघूया पुढं काय होतं ते.
हो.
सलाईन चालू आहेत, त्याच्यामध्ये इंजेक्शन वगैरे सोडतायत आणि झोप लागली तिला, खरंच खूप दमले बिचारी. आता तिला एकदम असं छानपैकी झोप लागले. आज दिवसभर इथंच ठेवूया म्हटलं आणि मग घरी घेऊन जाऊया. सलाईन वगैरे झालेलं आहे आणि सव्वा सहा झालेले आहेत. आता एकदम तब्येत तिची बरी आहे आणि तिचं होणारं बाळ पण खूप चांगलं आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्या दोन मुलांपेक्षा तर व्यवस्थित आहेत सगळे आयो त्याचे आणि खूप छान आहे म्हणून सांगितलेलं आहे. दोन महिने एवढं तिची काळजी घ्या व्यवस्थित. तर कुठल्याही आईबापाला वाटतं की दोन मुलं अपंग जन्मलेत तर आपण तिसऱ्या मुलाला तरी बघू बाबा आणि आधाराला व्हावं एखादं. तर ही मु ही जी मुलं आहे येणारं ते खूप छान आहे म्हणून सांगितलेलं आहे मॅडमनी पण आणि सोनोग्राफी कर केलेल्या डॉक्टरांनी पण. कसं वाटतंय आता? थांबलं का सगळं? छान वाटतं ना? जायचं ना घरी? औषधं सांगितलेले आहेत, औषधं घेऊन येते पहिलं जाऊन. अजून पण हॉस्पिटलमध्येच आहे आम्ही. आता हे एवढे हॉस औषधं सांगितलेले बघू द्यायचे तर. एकच मिनिट पोस्ट करते. हे औषधं द्या. हा मांजरी कोलवडीचा रोड आहे इकडं, थेऊर थेऊरला पण जाणारा रस्ता आहे आणि हे हॉस्पिटल आहे इकडं. तर आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून फिरतोय आणि आता सात वाजलेत. आता म्हटलं होतं मॅडम सुट्टी देते, पण म्हटलं तिला परत चक्कर वगैरे यायला लागली तर म्हणून एक अजून सलाईन लावलंय आणि इंजेक्शन देते म्हटलं, अजून जरा बरं वाटेल तिला. तर इथं मेडिकल आहे, म्हटलं औषधं काय असतील तर अजून इंजेक्शन वगैरे त्यांची दिलेले पण आहेत काही, तर घेऊन जावं. घेतलेल्या आहेत गोळ्या आणि बिल बनवते दादा. रोहित इकडं पैसे करतोय, मी जाते आता. उशीर झाला, आठ वाजतील अजून, माहिती नाही. निघतानाच घरातून स्वामींचं नाव घेऊन निघाले. म्हटलं स्वामी तुम्ही सगळं व्यवस्थित करा आणि सुखरूप त्यांच्या त्यांच्या घरी पाठवा. आपण एखादं कार्य हाती घेतलं असेल तर ते कार्य सफल व्हायला पाहिजे, त्या कार्यामध्ये कधीही अपयश यायला नाही पाहिजे. तर खरं म्हणजे त्याचे बाळं एक तिकडं ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे, उद्या परवा डिस्चार्ज त्यांनाही भेटेल. आता तीही एकदम व्यवस्थित झालेली आहे. हे आहे त्यांचं हॉस्पिटल. तर खूप उशीर झाला, म्हणजे सकाळी अकरा वाजल्यापासून ते आत्ता बघा पावणे आठ वाजले तर आणि अजूनही मधीच आहे पूनम. तर आता थोड्याच वेळात निघणार आहे आम्ही, घेऊन जाणार आहे. खूप छान ट्रीटमेंट केली मॅडमनी, खूपच छान ट्रीटमेंट केली. तर आता झालंय सगळं पूनमचं आणि सिस्टर तिची सुई काढताय. पूनम एकदम व्यवस्थित झालेली आहे. गोळ्या वगैरे खूप म्हणजे तिला जे रक्तस्राव वगैरे थांबण्यासाठी, बाळाची वाढ होण्यासाठी मॅडमनी रेफर केलेले आहेत आणि ते जितके दिवस सांगतायत तितके दिवस आता गोळ्या देणार आहोत आम्ही. आणि पूनम मॅडम इकडं बसल्यात. कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय? तर त्यांनी खूप मदत केली आपल्याला मॅडमनी. काय मी फक्त इथपर्यंत घेऊन आले माहिती आहे का.
हम्म.
आजचा हॉस्पिटलचा खर्च खूप असतो, पण आज त्यांनी तुला एकही रुपया घेतलेला नाहीये.
हम्म.
धन्यवाद म्हणावं त्यांना.
बस.
हा, तुमचे खरं धन्यवाद मनापासून की आज तिला ऍडमिट करून घेतलं आणि तुम्ही काहीच फी घेतली नाही, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे मनापासून.
धन्यवाद.
तुम्ही पण आमच्याकडे घेऊन आलात, आम्हाला सेवा करायची संधी दिली, त्याबद्दल तुमचे पण आभार.
नाही नाही धन्यवाद. असंच तुमची प्रगती व्हावं आणि तुमच्या हातून अशीच गरीब गोरांची अखंड सेवा घडो, हीच स्वामींच्या चरणी आजची प्रार्थना आहे.
Thank you ma'am.
आणि कधीच तुम्हाला कुठलंही संकट दुःख येऊ नये, स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे.
Thank you.
तुमच्या कुटुंबाला तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे. आज ह्या बाळाची तुम्ही पुढे येऊन मदत केलात, म्हणजे फिटच झाली ती आणि अजूनही होईल. तुम्ही जे तिला सांगितले बेड रिटर्न वगैरे कर घे म्हणून, करणार ना तू?
हम्म.
हां, तुला कसं वाटलं त्यांनी ट्रीटमेंट केल्यावर?
चांगलं वाटलं.
सकाळच्या पेक्षा आता कसं वाटतंय तुला?
हो, चांगलं वाटते.
छान वाटतंय? आता घेऊन आलो इथं घरी, त्यांच्या इथं झोपड्या इथं. खूप अंधार आहे. चल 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 चल. हा इथं आहे. ह्या बेडवर तिला झोपू द्या. होय. हा दुसरा एक बेड आहे ना वाटतं अजून, खाट आहे ना, हा त्या खाटावरती तिला झोपू द्या. जाऊ का मावशी मी आता?
हा.
हा एकदम बरी आहे. मी जाऊ का आता?
हा,
आता दिसत नाही अंधारात तू इकडं पण.
आता काय आता?
हा काय दिसत नाही. काळजी घ्या तिची. हा सगळेजण मिळून. अरुणचे बाळ घरी आले तर आणि ट्रीटमेंट पूर्ण झाले आणि एका बाळाच्या मुळे दुसऱ्या बाळाचं सिटी एम आर आय झालेलं नाहीये, कारण ह्याच्यामध्ये रक्त खूप कमी आहे म्हणून सांगितलेलं आहे, है ना?
हो.
तर म्हणजे अरुणला खूप साऱ्या माहिती हॉस्पिटलमधली झाली. कसं वाटलं म्हणजे बाळांना तुझ्या दाखवून वगैरे दवाखान्यामध्ये?
अगोदर कसं माहिती आहे का, मी दवाखान्यात गेलो नाही, मला कोणी सांगितलं नाही दवाखान्यात असं राहतं. मग मी दवाखान्यात गेलो, मला कळलं बऱ्यापैकी की बाबा दवाखान्यात गेल्यानंतर कुठली ट्रीटमेंट कशी, कुठली ट्रीटमेंट कशी, कसा उपचार होतो, काय होतं. बऱ्यापैकी ह्यांचा उपचार झालेला आहे. आणि ह्याचं काही हिमोग्लोबिन जरा हि हिमोग्लोबिन कम असल्यामुळे ह्याचं काही एम आर आय झालं नाही, ह्याचं नाही झालं, मग ह्याचं पण नाही झाला. मग दहा पंधरा दिवसांनी बोलवले. पण दवाखान्यात एक्सपिरियन्स छान होता, औषध गोळ्या हे ते. आणि दवाखान्यामध्ये असताना तिला काय चक्कर वगैरे जरा आली, मग तिला ॲडमिट करण्यापर्यंत वेळ आली. मग म्हणलं इथं ॲडमिट केलं तर मुलावर कोण ध्यान ठेवणार? मग त्यावेळेस मॅडम मॅडमने मला म्हणलं तू काय काळजी करू नको, मी आहे. मग मॅडमने इकडे तिला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये शिफ्ट केलं, सलाईन वगैरे हे ते झालं थोडाफार खर्च त्यांचा, पण त्यांनी आपल्याला आधार दिला. मग त्यांनी इकडे आधार होता म्हणून त्यांचा आधार असल्यामुळे मी तिकडं बिनधास्तपणे ह्यांचा इलाज करायला दवाखान्यात राहिलो होतो. मग क- काल माझी सुट्टी झाली दवाखान्यातून, पण कळलं मला कमीत कमी दवाखान्यात कसं काय असतं, कारण याच्या अगोदर दवाखान्यात गेलो नाही ना, मला माहिती नव्हतं दवाखान्याला काय आहे ते.
तर माणसाला कुठलीही गोष्ट केल्याशिवाय कळत नाही आणि त्यांनी पण खूप एकट्याने दोन्ही मुलांचा सांभाळ केला. तिला खूप जास्त होतं, म्हणजे इकडं आल्याच्या नंतर आम्ही वाघोलीत घेऊन फिरलो, परत बाकीच्या हॉस्पिटलमध्ये एका मॅडमनी खूप छान आम्हाला मदत केलेली आहे. तुम्ही बघचालच पुढे. तर आता हिची पण तब्येत एकदम नॉर्मल व्यवस्थित झालेली आहे. बाळं पण एकदम छान झालेले आहेत. मोठ्याला औषध गोळ्या चालू आहेत, बारक्याला काही एवढं नाही. पण माणसाला जवळ जात नाही हॉस्पिटलमध्ये तवर कळत नाही. तर अरुण आता पंधरा दिवसानंतर ती पण एक ट्रीटमेंट करून घेतो.
हां, करणार आहे की.
हा हा आणि आमच्याकडून बी काही लागलं तर आम्ही परत पण मदत करू. आणि असंच बाळांकडे लक्ष दे, व्यवस्थित राहा. हा, आणि हिची पण काळजी घे. दोन महिने हिला पण बेड रिडन सांगितलेलं आहे.
हां हां,
आता तुला तिघां चौघांची जबाबदारी घ्यायची आहे. त्याच्यानंतर पहिलं तुम्ही ऑपरेशन करा. हा, काही होऊ कसंही होऊ, पहिलं ऑपरेशन करणार ना?
करतो ऑपरेशन करणार करणार.
काही मी काउन्सिलिंग केले त्याच्यामध्ये काही फरक पडला का, की बाबा आपल्याला अजून लेकरं होऊ द्यायचे का, ह्याच्यावर बास करायचे का अजून ठेवायचे?
नाही नाही,
हा, काय वाटतं तुला आता?
आता लास्ट मूल चांगलं हो नंतर कसं हो, पण हे चांगलं होणार सगळ्यांच्या आशीर्वादानं. आता हे लास्ट आहे, ह्याच्यानंतर ऑपरेशन करणार.
नक्की शंभर टक्के.
हम्म, शंभर टक्के.
आणि तुझं बाळ स्वामींच्या कृपेने खूप छान होणार आहे आणि ही पण छान राहतील.
बरं.
तूही कामाला जा, कष्ट करा, मस्त राहा.
हम्म,
आपण नेहमी स्वावलंबी जीवन जगावं आणि तू त्यातला मुलगा आहेस.
हां,
हा, तर चला, काळजी घ्या तुमची दोघांची.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.